शरद पवारांनी दिल्लीत एकनाथ शिंदेंच्या केलेल्या सन्मानावरून संजय राऊतांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. शरद पवारांनी शिंदेंचा सन्मान करणं दुर्दैवी असल्याचं राऊतांनी म्हटलंय. राज्याच्या शत्रूंना असा सन्मान देणं हे चुकीचं असल्याचं राऊत म्हणालेले आहेत. पवारांनी शिंदेंचा नाही तर अमित शहांचा सत्कार केला असं देखील राऊत म्हणाले. ठाण्याच्या विकासाबाबत पवारांकडे चुकीची माहिती आहे असं हल्लाबोल देखील Sanjay Raut यांनी केला आहे.
Eknath Shinde यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे. ही आमची भूम ही आमची भावना आहे. महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही. अशा प्रकारचं राजकारण, आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो.
आणि या संदर्भात प्रति-, प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत Ankush Kakade, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते जोडले गेलेले आहेत. अंकुशजी, Sanjay Raut यांनी स-, शरद पवारांवर हल्लाबोल केलेला आहे. शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सन्मान केला आणि त्यावरून Sanjay Raut यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, काल आपल्याला सर्वांना कल्पना आहे की दिल्लीमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवारांची निवड केलेली आहे. त्यामुळे साहित्य संमेलन आणि राजकारण या दोन भिन्न गोष्टी आहेत. राऊत साहेब त्याची कुठेतरी गलत करतात असं मला वाटतं, कारण यापूर्वी देखील अनेक वेळेला आपले विरोधक, एकमेकाचे विरोधक देखील साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती एकत्र आलेले आहेत. ते एकत्र आले म्हणजे त्यांनी त्यांच्या मूळ जो राजकीय भूमिका बाजूला ठेवल्या आहेत असं समजण्याचं काहीही कारण नाही. आज पवार साहेब स्वागताध्यक्ष आहेत, अर्थात कार्यक्रम कोणते ठरवायचे, काय ठरवायचे त्याच्याशी पवार साहेबांचा तसा काही संबंध नाही. एक स्वागताध्यक्ष म्हणून साहित्य संमेलनाची जी नियोजन समिती आहे त्या नियोजन समितीने जे जे कार्यक्रम अटेंड केले, आयोजित केले असतील त्या ठिकाणी जा-, जाणं एक स्वागताध्यक्ष म्हणून पवार साहेबांचं कर्तव्य आहे. त्यामुळे ते त्या, त्या ठिकाणी गेले आणि त्या स-, समितीने जर का काही पुरस्कार कोणाला दिले असतील तर त्याच्यामध्ये काही पवार साहेबांनी हस्तक्षेप करण्याचं कारण नाही, कारण साहित्यामध्ये पवार साहेबांनी आजपर्यंत कधी हस्तक्षेप केला नाही. उलट पक्षी साहित्य संमेलनाला जेवढी मदत करता येणे शक्य असेल ती केलेली आहे. आपणाला कल्पना असेल नसेल, नुकताच त्यांनी विद्या प्रतिष्ठान बारामतीच्या वतीने एक पन्नास लक्ष रुपयाचा चेक नुकताच साहित्य संमेलनाच्या संयोजन समितीपुढे सादर केला आहे. यापूर्वी देखील बाळासाहेब ठाकरे असतील किंवा मला एकदम लक्षात येत नाही, परंतु उद्धव साहेब ठाकरे सुद्धा साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती गेलेले आहेत. त्याच्यामुळे व्यासपीठावरती सर्व पक्षाचे लोक येऊ शकतात.
याचा अर्थ ते त्यांच्या भूमिका ज्या आहेत, राजकीय भूमिका बदलल्यात असं नाही. महाविकास आघाडीच्या सरकारच्या बाबतीमध्ये काय झालं तो वेगळा प्रश्न आहे आणि होणारं साहित्य संमेलन वेगळं आहे. त्यामुळे राऊत जे बोलतायत ते काही मला तितकंसं पटत नाही. त्यांच्या वक्तव्यामुळे आम्हाला निश्चितच दुःख होत आहे.
अंकुशजी, राऊत Sanjay Raut यांनी नाराजी यासाठी व्यक्त केली, त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये फूट पडली ती अजित पवारांमुळे पडली आणि त्यामुळे आम्ही अजित पवारांकडे बघताना देखील त्याच दृष्टिकोनातून बघतो. मग जेव्हा Shiv Sena फुटली ती Eknath Shinde यांच्यामुळे फुटली, मग एकनाथ शिंदेंचं राजकीय दृष्ट्या त्यांच्या राजकारणाबाबत कौतुक शरद पवार करतात हे चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, एक लक्षात घ्या ना की त्यावेळेस आता त्या बाबतीमध्ये नेमकं पवार साहेब काय बोलले हे मी दूरचित्रवाणीवरती पाहिलं नाही किंवा वर्तमानपत्रात देखील मी अजून वाचलं नाही. त्यामुळे पवार साहेबांनी शेवटी ज्याचं ज्याचा सत्कार केला जात असतो त्याच्याबद्दल त्यांनी केलेल्या कामाचा कुठेतरी उल्लेख करावा लागतो. तशा प्रकारचा उल्लेख पवार साहेबांनी केला असेल. याचा अर्थ शिंदे आणि पवार एकत्र येत आहेत किंवा कुठेतरी महाविकास आघाडीपासून बाजूला जात आहेत असं जर का Sanjay राऊतांना वाटत असेल तर त्यांनी त्यांच्या मनातला तो ग्रह काढून टाकावा. पवार साहेब हे आघाडीचे प्रमुख नेते आहेत. उद्धव साहेब असतील, राहुल गांधी असतील, पवार साहेब यांची एकी ही आगामी काळामध्ये सुद्धा एकत्र राहील. साहित्य आणि राजकारण ह्या दोन वेगळ्या बाबी आहेत.
अंकुशजी, Sanjay Raut यांनी पत्रकार परिषद घेऊन ही उघडपणे नाराजी व्यक्त केली, त्यामुळे मविआमध्ये कुठेतरी दुरावा निर्माण होऊ नये यासाठी मग तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
नाही, अर्थात हा प्रश्न माझ्या अखत्यारीतला नाही. आमचे प्रदेशचे नेते, राष्ट्रीय नेते एकत्र बसून, महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसून त्या बाबतीमध्ये निर्णय करतील. परंतु कालच्या प्रकरणाचा महाविकास आघाडीला वर कुठल्याही प्रकारचा फरक पडेल, अंतर पडेल असं मला काही वाटत नाही.
धन्यवाद अंकुशजी, तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर शरद पवार यांनी Eknath Shinde यांचा जो सन्मान केलेला होता त्या सन्मानावरून Sanjay Raut यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केलेली आहे. Eknath शिंदेंचा असं सन्मान करणं हे चुकीचं आहे असं Sanjay Raut म्हणालेले आहेत आणि त्यांनी शरद पवार यांच्यावर हल्लाबोल देखील केलेला आहे. तर शरद पवार आणि शिंदेंचा सन्मान करणं हे दुर्दैवी आहे असं वक्तव्य Sanjay Raut यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. पत्रकार परिषद घेत Sanjay Raut यांनी कालच्या सन्मानावरून ही नाराजी व्यक्त केलेली आहे. तर ठाण्यातील राजकारणाला योग्य दिशा देण्याचं काम हे Eknath Shinde यांनी केलं असं वक्तव्य शरद पवारांनी या कार्यक्रमामध्ये केलेलं होतं. त्यावरून देखील Sanjay Raut यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. शरद पवार यांना एकनाथ शिंदेंच्या कामाबद्दल आणि ठाण्याच्या राजकारणाबद्दल कदाचित माहिती नसावी असं वक्तव्य देखील Sanjay Raut यांच्याकडून करण्यात आलंय.
Sharad Pawar यांच्याकडून Eknath Shinde यांचा सन्मान करण्यात आलेला होता आणि या सन्मानावरून Sanjay Raut यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. Sharad Pawar यांनी एकनाथ शिंदेंचा अशा प्रकारे सन्मान करणं हे चुकीचं आहे, दुर्दैवी आहे असं वक्तव्य Sanjay Raut यांच्याकडून करण्यात आलं आणि उघडपणे नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. सरकार पाडणाऱ्या शिंदेंचा अशा प्रकारे सन्मान करणं हे चुकीचं आहे असं Sanjay राऊतांचं म्हणणं आहे.
Zee चोवीस तास.